तर ठीक 12 वाजलेत. तर 12 अजून 16 मिनटं झाले ते. तर एवढं ऊन लागतंय आता की जनावर का 12 वाजता बसलेत. आत्ताच घेऊन आलो. तर 12 वाजता बरे क्रेट 12 वाजून 16 मिनटं झालेत. तर एवढं ऊन लागतंय दिवसभर, तर दम काढ नाही ती. हे इकडं बघा गाय बसली. तर हे मग कशी गाय तुम्ही मला पवली अक्षरशः एवढं ऊन लागत होतं टेम्परेचरनं. आणि हे आमची ठकी बघा, ये इकडे ये. कसं धापा मारते हे का? आणि कुठल्या जातीतलं मुर्रा प्युअर आहे का क्रॉस मुर्रा आहे ते नक्की सांगा तुम्ही. बोलू मला पिल्या लय भारी आहे, ठकी नाव ठेवलंय मी. तर बघा व्हिडिओ, सगळीच बसतेली जनावर. हे बसले दोन्ही म्हशी बसले ते. इकडे गाईवर बसली, वासरू इथं एक चरते. ही काय वासरू बसत नाही. हे ठकी बी लय बसायला लय आळमडळम करते. तर बघा व्हिडिओ आपला कसा वाटतंय आणि कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. उन्हामुळं गाई पाण्यात शिरली आहे. कशी पोहती जर्शी म्हशी उन्हामुळं. अरे डाक, ही गाई निघली बघा बाहेर आत्ता शिक. आपल्या मनानं पाण्यात जाते. एक कशी गाय आहे म्हशी, एक म्हशीनं बुडी दिली, एक निघली बाहेर. चला, कोण तर लय ताळतंय. अरे मस्त बसली तर गाळात.